Audio Jungle. Audio Jungle.
इंडस्ट्रीची काय अपेक्षा आहे, हे सगळे विषय इथे डिटेलमध्ये चर्चेला जातील. त्याच्याशिवाय आमचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आणि पश्चिम विभागाचे अध्यक्ष आणि पश्चिम विभागाचे सदस्य पण इथे उपस्थित आहेत. सो कॉस्ट अकाउंटंटसाठी केंद्रीय कार्यकारिणींनी पण प्रोफेशनल डेव्हलपमेंटसाठी बरेचसे गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्याची माहिती सगळ्या कॉस्ट अकाउंटंटला आपण इथे देत आहोत. या कार्यशाळेमध्ये, या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा आणि गुजरात या पाच राज्यातून जे प्रॅक्टिसिंग कॉस्ट अकाउंटंट आहे, साधारणतः दीडशेच्या आसपास प्रॅक्टिसिंग कॉस्ट अकाउंटंट हे या याच्यात सहभागी झालेले आहेत. मी आता आशिष थत्ते साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमची जी खूप दिवसापासूनची डिमांड आहे की कॉस्ट अकाउंटंटचं इन्क्लुजन जे आहे ते इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये अकाउंटंट डेफिनेशनमध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला पण टॅक्स ऑडिट करता येईल. त्यासाठी नवीन जे आता बजेटमध्ये नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट आला आहे त्याच्यात आमचं नाव नाही आहे, पण आम्ही वेगवेगळ्या मंत्र्यांना, वेगवेगळ्या खासदारांना भेटून आम्ही आमच्या नाव इन्क्लुजन करण्यासाठी विनंती करत आहोत. सो त्याच्याबद्दल थोडीशी ब्रीफ थत्ते साहेब देतील आणि नंतर फोरम ओपन असेल. नीरज जोशी साहेब आणि बाकीचे सगळे आमचे चेअरमन साहेब रायपूरचे आहेत, त्याच्यामुळे जर कोणाला प्रश्न असेल तर हिंदीमध्ये आपण बोलला तर साहेब पण आमचे उत्तर देतील.
नमस्कार, मी <clears throat> C M A doctor Ashish Thatte. मी मुंबईत असतो आणि मी सेंट्रल काउन्सिल म्हणजे राष्ट्रीय कार्यकारिणीचा सदस्य आहे. ही माझी दुसरी टर्म आहे. नाईन्टीन ट्वेंटी थ्री दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस होती, आता तेवीस ते सत्तावीसमध्ये आहे. आमची संस्था म्हणजे the Institute of Cost Accountants of India. हा ही संस्था ही the C W A act म्हणजे Cost and Works Accountants Act nineteen fifty nine या कायद्यानुसार अस्तित्वात आलेली संस्था आहे. म्हणजे एकोणीसशे एकोणसाठ पासून आम्ही अस्तित्वात आहोत आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंत ऑफकोर्स आहोतच. आमचं मुख्य काम the Institute of Cost Accountants of इंडियाच्या मेंबर्स, म्हणजे आमची संस्था काय असते तर विद्यार्थी आमच्या संस्थेत ॲडमिशन घेतात, ते आमच्या संस्थेची फाउंडेशन, इंटर, फायनल अशी परीक्षा पास होतात आणि फायनल परीक्षा पास झाल्यानंतर त्यांना आमची सदस्यत्व म्हणजे मेंबरशिप मिळते.
आमचे मेंबर मुख्यत्वे करून काय काम करतात, तर आमचे मेंबर कॉस्ट ऑडिट हा आमचा मुख्य विषय आहे, ज्याच्यामध्ये ज्या कंपन्या, काही कंपन्या पन्नास कोटी किंवा शंभर कोटीपेक्षा जास्त ज्यांचा टर्नओव्हर आहे, अशा कंपन्यांना कॉस्ट ऑडिट ॲप्लिकेबल असतं. आपल्या औरंगाबादमध्ये पण अशा खूप कंपन्या आहेत ज्यांना कॉस्ट ऑडिट ॲप्लिकेबल आहे. आमचे खूप इथले लोकल जे कॉस्ट अकाउंटंट आहेत ते कॉस्ट ऑडिट त्या कंपन्यांचं करतात. त्या कंपन्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टबद्दल जी काही त्यांनी डेटा ठेवलेला असतो त्याचं ते ऑडिट करतात आणि कंपन्यांना सजेशन्स देतात आणि त्यांनी कशा प्रकारे डेटा <clears throat> ठेवला पाहिजे हेही त्यांना माहिती सांगितली जाते. त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस इंडस्ट्री असे दोन्ही येतात. हे महत्त्वाचं काम आमच्या इन्स्टिट्यूटचे मेंबर्स करतात. आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जसे इतर संस्थांमध्ये असतात तसाच पिअर रिव्ह्यू आहे, युडिन आहे, डिसिप्लिनरी मेकॅनिझम आहे, असे सगळे मेकॅनिझम आमच्याही इन्स्टिट्यूटमध्ये आहेत आणि गेली कित्येक वर्ष आम्ही ते राबवतोय. आमचे मेंबर्स मोठ्या मोठ्या पदावरती, विशेष करून पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमधला तुम्ही कुठलाही डायरेक्टर फायनान्स घ्या, तो कॉस्ट अकाउंटंट असतो असं तुमच्या लक्षात येईल. इनफॅक्ट औरंगाबादमध्ये सुद्धा ज्या काही कंपन्या आहेत तिथे बऱ्याचशा कंपन्यांमध्ये कॉस्ट अकाउंटंट नोकरीमध्ये कार्यरत आहेत, काही प्रॅक्टिसमध्ये कार्यरत आहेत. आणि आमचा जो सध्याचा मुख्य विषय चाललेला आहे की तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला माननीय अर्थमंत्र्यांनी निर्मला सीतारामन मॅडमनी संसदेमध्ये नवीन आयकर कायदा म्हणजे नवीन आयकर विधेयक सादर केलं आणि या विधेयकामध्ये खूपच चांगल्या गोष्टी होत्या. या विधेयकाचं सुलभीकरण करण्यात आलं, त्याचे जे काही क्लिष्ट भाग होते ते सगळे कमी करण्यात आले. पण तरीसुद्धा या विधेयकामध्ये आमच्या दृष्टीने एक त्रुटी जी राहिलेली आहे ती म्हणजे या विधेयकाच्या पाचशे पंधरा क्रमांकाच्या कलमामध्ये <clears throat> जी अकाउंटंट म्हणून डेफिनेशन असते त्याच्यामध्ये गेली कित्येक वर्ष फक्त चार्टर्ड अकाउंटंट्सचं नाव आहे. <clears throat> तर आमची अशी सरकारला आम्ही अर्ज विनंत्या करतो आहे की त्या अकाउंटंट डेफिनेशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटच्या नावाचाही तुम्ही समावेश करावा. तर ह्या आमच्या रिक्वेस्ट पाठीमागे एक खूप मोठी हिस्ट्री आहे, एक खूप मोठा आमची म्हणजे त्याच्यामागे एक काय म्हणतात ते एक चांगल्यापैकी काही कारणं आहेत ती आम्ही आमचं एक मेमोरंडम सुद्धा आम्ही छापलेलं आहे, ते तुम्हाला ऑनलाईन कॉपी आमचे सदस्य देतील. त्या मेमोरंडममध्ये आम्ही बरीच अशी कारणं दिलेली आहेत की का आमचा समावेश व्हावा. तर याच्यापूर्वी जेव्हा डायरेक्ट टॅक्स कोड दोन हजार अकरा बारा साली जेव्हा आला होता त्यावेळेला त्या डायरेक्ट टॅक्स कोडमध्ये अकाउंटंट डेफिनेशनमध्ये आमच्या नावाचा समावेश होता. त्याच्या आधी दोन हजार नऊमध्ये जी पार्लमेंटरी स्टँडिंग कमिटी असते त्याच्यामध्ये सुद्धा स्टँडिंग कमिटीने कॉस्ट अकाउंटंट्सना अकाउंटंट डेफिनेशनमध्ये इन्क्लूड करावं इन्कम टॅक्स कायद्यामध्ये, आयकर कायद्यामध्ये, असं सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार पंधरा सोळामध्ये एक ईज ऑफ डुईंग बिझनेस याच्यासाठी सरकारने एक समिती स्थापन केली होती. त्या समितीने सुद्धा सरकारला सांगितलं होतं की जर का कंपन्यांना Ease of doing business करायचं असेल तर त्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रोफेशनल्स अवेलेबल असले पाहिजेत आणि टॅक्स ऑडिट हा एक चांगला ॲव्हेन्यू आहे ज्याच्यामध्ये वेगळे प्रोफेशनल्स असल्यानंतर त्याचा एक वेगळा फ्लेवर सर्व कंपन्यांना कशा पद्धतीने ऑडिट करायचं हे मिळू शकतो. तर त्याही समितीने आमच्याविषयी सांगितलेलं होतं की तुम्ही कॉस्ट अकाउंटंट्सना अकाउंटंट डेफिनेशनमध्ये आयकर कायद्यामध्ये तुम्ही समाविष्ट करा. तर हा आयकर कायदा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जेव्हा संसदेमध्ये सादर करण्यात आला त्यावेळेला संसदेचे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी एकतीस सदस्यांची एक कमिटी बनवली आणि त्या कमिटीपुढे आता या कायद्याचे वेगळे वेगळे जे सेक्शन्स आहेत, जे काही हे आहेत, क्लॉजेस आहेत, त्याच्याविषयी चर्चा आता होती. अजून आम्हाला संधी मिळालेली नाही आहे या कायद्याविषयी आमचे मत मांडण्याची. आम्हाला अशी आशा आहे की ही जी काय कमिटी, सिलेक्ट कमिटी, ही जी सिलेक्ट कमिटी आहे हे आम्हाला लवकरच संधी देतील आणि आम्ही आमची मतं त्यांच्या पुढे ठेवू. या सिलेक्ट कमिटीमध्ये महाराष्ट्राचे खूप खासदार आहेत आणि त्या बहुतांश लोकांना आम्ही भेटून आमचं निवेदन दिलेलं आहे. म्हणजे माननीय सुप्रियाताई सुळे याच्यामध्ये आहेत, रवींद्र वायकर सर आहेत आमच्या मुंबईचे, अरविंद सावंत सर आहेत ज्यांना आमचे सदस्य जाऊन त्यांना भेटले होते. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातले अजून मला वाटतं तीनच सदस्य महाराष्ट्रातले सर, हा पाडवी साहेब पण आहेत तिथं त्याच्यामध्ये.
नाही नाही अजून एक पाडवी साहेब आहे.
सर असे चार सदस्य याच्यामध्ये आहेत. तर यांना आम्ही जाऊन भेटलोय किंवा फोनवरनं आमची यांच्याशी चर्चा सुरू आहे किंवा तुम्ही आमच्या नावाचा त्याच्यामध्ये आग्रह धरा. याच्यात जे कारणं मी जे आधी सांगितली की बाबा तीन याच्यापूर्वी तीन वेळेला आमच्या नावाची शिफारस करण्यात आलेली आहे आणि आमचं असं म्हणणं आहे की जे टॅक्स ऑडिट करण्यासाठी जे स्किल लागतं, जे एका अकाउंटंटमध्ये असायला पाहिजे, ते आमच्याकडे निश्चित आहे. महाराष्ट्रामध्ये सुदैवाने महाराष्ट्र व्हॅट ॲक्ट आणि महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट या दोन्ही कायद्यांमध्ये महाराष्ट्र सरकारने ऑलरेडी आम्हाला अकाउंटंट आणि ऑडिटर म्हणून मान्यता दिलेली आहे. म्हणजे इतर जे प्रोफेशनल आहेत, चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, त्यांच्याबरोबर आम्हालाही तशी मान्यता आहे. आणि महाराष्ट्राव्यतिरिक्त पण इतर काही स्टेट्स आहेत, म्हणजे जसं दिल्ली आहे, वेस्ट बेंगॉल आहे, केरळ आहे किंवा कर्नाटक आहे आणि पण काही स्टेट्स आहेत, ती फक्त उदाहरणादाखल सांगितली या डेफिनेशनमध्ये. आणि याच्यासाठी बरीच कारणं आम्ही उद्धृत केलेली आहेत आणि त्याच्यामधली महत्त्वाची कारणं म्हणजे याच्यापूर्वीच्या डायरेक्ट टॅक्स कोडच्या मसुद्यामध्ये आमचं नाव ऑलरेडी होतं. फायनान्सच्या स्टँडिंग कमिटीने देखील याच्यापूर्वी आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं आणि दोन हजार पंधरा सोळा सालच्या जी एक कमिटी होती ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये, त्यांनीसुद्धा आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं की अकाउंटंट डेफिनेशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव इन्क्लुडेड असावं.
अ, सध्या जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार दरवेळेला असं होतं की जेव्हा कायद्याची अंमलबजावणीची वेळ येते, शेवटची तारीख वगैरे असते, त्यावेळेला खूप लोड येतं सध्याच्या अ, सर्व अकाउंटंट्सवरती आणि त्याच्यामुळे तारीख वारंवार पुढे ढकलावी लागते. याच्यामध्ये जास्त अकाउंटंटचा समावेश झाला तर निश्चित सरकारलाच याचा फायदा होईल आणि वेळोवेळी ऑडिट पूर्ण करण्यात येईल. ही तारीख जर का अजून अ, मागे गेली तर आम्हाला असं वाटतं की सरकारला रेव्हेन्यूसुद्धा त्याच्यामध्ये लवकर लवकर मिळू शकेल, तो फायदा गव्हर्नमेंटला होईल. अ, याच्या व्यतिरिक्त सध्या बर्डन खूप आहे कॉस्ट चार्टर्ड अकाउंटंट्सवरती सुद्धा. तर ते म्हणजे जे मी मगाशी म्हटलं तेवीस पॉईंट पंच्याहत्तर एवढी टॅक्स ऑडिट प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटला, आजच्या प्रॅक्टिसिंग चार्टर्ड अकाउंटंटला येतात. त्याचं बर्डन फारसं अ, आमच्या समावेशामुळे काही त्यांच्यावरती फारसा परिणाम होणार नाही, ती फक्त तेवीसवरती येईल. त्याच्यामुळे अ, आमची सरकारला ती विनंती आहे की तुम्ही हे करावं. त्याच्या व्यतिरिक्त आयकर कायद्यामध्ये म्हणजे नवीन मसुद्यामध्ये आणि आधीच्या कायद्यामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. जसं इन्व्हेंटरी व्हॅल्युएशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे किंवा रिप्रेझेंटेशनमध्ये देखील कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. फक्त या अकाउंटंट डेफिनेशनमध्ये नाव नसल्यामुळे कॉस्ट अकाउंटंट्सना आपली जी स्किल आहे, कॉस्टिंगची जी स्किल आहे, ती एम एस एम ई सारख्या महत्त्वाच्या एका क्षेत्राला अ, त्याची माहिती होत नाही आहे. आणि जर का हे नाव त्याच्यामध्ये घालण्यात आलं आणि जर का कॉस्ट अकाउंटंटनी एम एस एम ईला देखील त्यांच्या सर्व्हिसेस दिल्या तर एम एस एम ईलाच कॉस्टिंगचा फायदा होऊ शकेल.